चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के असं एक प्रशस्त घर. या घराची किंमत आहे अठ्ठावन्न लाख रुपये आणि या घराचं लोकेशन आहे गणपती नगर अमरावती. दस्तूर नगरजवळून एक किलोमीटर अंतरावर असलेलं हे घर अठ्ठावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घरामध्ये खाली तीन रूम आणि वरती दोन रूम असं पाच रूमचं दोन मजली घर अठ्ठावन्नमध्ये विक्री आहे. या घरामध्ये बाहेर लोखंडी गेट जे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहात आणि फ्रंटला टाईल्स बसवलेली आहे. तर बघूया हे घर आतमध्ये कसं बांधकाम केलं आहे. तर ही बोर्ड सोडली आहे घराच्या एका बाजूने, जे की व्हेंटिलेशन भरपूर प्रमाणात या घराला देते. तर हा घराचा हॉल आहे. या हॉलमध्ये पी ओ पी केलेली आहे आणि या पी ओ पीमध्ये लाइटिंग बसवलेली आहे. चार वेगवेगळे लाईट आहे. हॉलमधूनच शेवटी संडास बाथरूम आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी दरवाजा आहे आणि हॉलमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. ह्या हॉलमधून बाहेरचा फ्रंट. हॉललाच लागून आपल्याला किचन पाहायला मिळेल. किचनमध्ये पी ओ पी झालेली आहे आणि एक सज्ज आहे आणि किचन ट्रॉल्या पण आहे. हा किचनमधला लुक, जे की किचन ट्रॉल्या नाही आहे यामध्ये बघू शकता. आणि गॅसच्या ओट्यावरती जवळपास चार ते पाच फूट टाईल्स बसवलेली आहे. बेसिन आहे जे स्टीलचं आहे, हे बघू शकता. जवळपास चार फूट उंची इतकी टाईल्स बसवलेली आहे. मोटारची बटन पण किचनमध्येच आहे. देवासाठी देवघर जी जागा सोडलेली आहे बघू शकता. आणि या साईडला फ्रीजसाठी जागा. हॉलमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे आणि पायऱ्याच्याच बाजूला एक बेडरूम आहे, जे की मास्टर बेडरूम आहे. या बेडरूममध्ये पण पी ओ पी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि बेडरूममधलं जे टॉयलेट आहे ते वेस्टर्न पद्धतीचं आहे आणि ही टाईल्सचा कलर पण खूप छान आहे आणि ही सिम्पलचं बेडरूम.
बेडरूम हे किचनला आणि हॉलला लागून आहे आणि किचनमधून किंवा हॉलमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. बघू शकता पायऱ्याला टाईल्स आणि ग्रॅनाईट बसवलेली आहे. हॉलमधली पी ओ पी वरून अशा प्रकारे दिसते. हॉलमधून पायऱ्यावरूनच किचन अशा प्रकारे दिसते. तर चला वरती दोन बेडरूम आहे ते बघूया. वरती असलेलं फ्रंटचं बेडरूम, यामध्ये पी ओ पी बघू शकता, P O P with light जे फ्रंटला आहे आणि या बेडरूमला बाल्कनी पण आहे. ही बाल्कनी, हा समोरचा फ्रंट जे की दुसऱ्या माळ्यावर जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या काढल्या आहे. ही बेडरूम आहे एक वरची आणि थोडा ओपन स्पेस आहे आणि त्यानंतर दुसरी बेडरूम आहे. बघू शकता दुसरी बेडरूम, यामध्ये पण पी ओ पी केलेली आहेत. अशा प्रकारे थ्री बी एच के घर आपल्या दस्तूरनगर परिसरमध्ये अठ्ठावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे. ह्या घराचं एक्झॅक्ट लोकेशन गणपती नगर परिसर आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.